तुम्ही बिझनेस करताय, तुमच्याकडे व्हिजिटिंग कार्ड आहे, त्यावर लोगोही आहे, पण तो लोगो योग्य आहे का? तो लोगो तुम्हाला पाहिजे तेवढा बिझनेस देतोय का? तुमचा लोगो सायंटिफिक लोगो आहे का? जर तुमचा लोगो साधा असेल, सायंटिफिक नसेल. आता सायंटिफिक म्हणजे काय? सायंटिफिकरित्या लोगो जर आपण बनवला तर नक्कीच आपला बिझनेस आपल्याला पाहिजे तसे क्लायंट, आपल्याला पाहिजे तेवढा टर्नओव्हर आपण अचीव करू शकतो. कारण तुमचा लोगो तुम्हाला तुमचे ओळखीचे क्लायंट देईल, अनोळखी क्लायंट देईल, क्लायंट देईल की नाही, भरभराट देईल की तुम्हाला लॉसेस देईल, हे सर्व तुमच्या लोगोवरून समजतं. तुमचा जो टर्नओव्हर आहे त्याप्रमाणे तुमचा लोगो आहे का? कारण तुमचा टर्नओव्हर हा तुमचा लोगोच ठरवतो. तर लवकरात लवकर तुमचा साधा लोगो सायंटिफिक लोगोमध्ये कन्वर्ट करा आणि आपला बिझनेस एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवा. आपला टर्नओव्हर आपल्याला वाढवायचा असेल तर यावर नक्कीच तुम्हाला काम करण्याची गरज आहे आणि ते काम आमच्याकडून करून घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही मला संपर्क करू शकता. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. धन्यवाद.